नमस्कार, मी Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD टॉकमध्ये. एक प्रश्न येतो की चांगलं कॉलेज, चांगलं इन्स्टिट्यूट MBAसाठी आपण कसं निवडावं बा?
बरोबर. आता हा खरा तर फार तसा अवघड प्रश्न म्हणता येईल की चांगलं MBA college किंवा चांगलं MBA institute आपण कसं निवडावं. सरळ सरळ त्याची व्याख्या, चांगल्याची व्याख्या करणं मला थोडंसं अवघड जाईल की चांगलं MBA college कसं निवडावं किंवा चांगलं MBA institute कसं निवडावं. परंतु काही गोष्टी अशा आहेत की ज्याचा प्रामुख्याने आपण विचार केला पाहिजे आणि तो विचार फक्त विद्यार्थ्यांनी करून चालणार नाही, तर तो विचार पालकांनी करायला हवा. सोबतच त्या निर्णयामुळं आपल्या घरात आपल्यासोबत जे काही लोक जोडलेले आहेत त्यांनी तो विचार करायला हवा. आता जर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा विचार जर मी केला, मी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या दृष्टीने बोलतोय, कारण आपलं जे काही काम आहे, आपण जे काही ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपण वेगवेगळ्या लोकांची मुलाखती घेतात, विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी आपले वेगवेगळे व्हिडिओज आहेत जे मी पाहिलेत.
बरोबर
ह्याचा प्रमुख उद्देश हाच आहे की आपण ग्रामीण भागातल्या मुलांना जास्तीत जास्त करिअरबद्दल कसं जागृत करता येईल.
बरोबर.
आणि म्हणून मग मी त्या दृष्टीने माझं मत असं आहे की जेव्हा ग्रामीण भागातील विद्यार्थी जो आहे ह्याला अशा गोष्टींचा विचार करायचा असतो तर त्यांनी कॉस्टचा विचार केला पाहिजे.
ओके.
म्हणजे शहरी भागाचा विचार करत असताना किंवा शहरी भागाचा विचार न करता ग्रामीण भागात असं शिक्षण देणारं आपल्याजवळ एखादं शैक्षणिक संकुल आहे आणि ज्यामध्ये आपण अशा प्रकारचं शिक्षण घेऊ शकतो याचा विचार त्यांनी करायला हवा. परंतु ग्रामीण भागात उपलब्ध आहे म्हणून आपण तिथे जायचं का, हाही एक प्रश्न आहे. कारण ह्या प्रश्नांमध्ये बरेचसे काही उपप्रश्न आपल्याला निर्माण होणारे आहेत. आणि शहरी भागात आहे म्हणून आपण शहरी भागाला आपण न्याय देऊ शकतो का, हाही परत एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होईल. त्यासोबतच तिथे राहण्याचा प्रश्न येतो, जेवणाचा प्रश्न येतो, त्याचा खर्च येतो. हा खर्च ग्रामीण भागातील पालकांना परवडणारा आहे का? त्या ठिकाणी प्रत्येक मॅनेजमेंटच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या पॉलिसीज असतात, या पॉलिसीजनुसार आपल्याला फी भरणं शक्य होणार आहे का? पण हा सगळा भाग जरी आपण दुय्यम ठेवला तरी प्रामुख्याने मला तिथल्या शिक्षकांची गुणवत्ता काय आहे, त्या शैक्षणिक संस्थेचं महाविद्यालयाची गुणवत्ता काय आहे ही मी तपासली पाहिजे. आणि मग जेव्हा प्रश्न येतो की महाविद्यालयाची गुणवत्ता कशी तपासायची, तर आज बऱ्यापैकी महाविद्यालयाची गुणवत्ता कंट्रोल करण्यासाठी किंवा महाविद्यालयाची गुणवत्तेची तपासणी करण्यासाठी केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, वेगवेगळ्या अपेक्स बॉडीज आहे, AICTE आहे, UGC आहे, ह्या वेगवेगळ्या संस्थांवरती त्यांच्या अखत्यारीत असणाऱ्या ज्या काही वेगळ्या संस्था आहेत त्या प्रत्येकावरती त्यांचं नियंत्रण असतं. मग UGC जी आहे, UGC काय करते की जे कोणी शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय असतील त्यातील काही जे कोणी असे गुणवत्ता पूर्ण शिक्षण देतात, गुणवत्तापूर्ण त्यांच्याकडे ज्या पद्धतीचं शैक्षणिक परिचालन होतं अशा शैक्षणिक संस्थांना 2F आणि 12Bचं सर्टिफिकेशन देतं, जे तुमचं गुणवत्ता सिद्ध करतं.
हम्म.
जे विद्यापीठ कायदा, विद्यापीठ अनुदान कायदा 1956च्या अंतर्गत ती प्रोव्हिजन आहे, ज्यानुसार तुम्हाला हे सर्टिफिकेशन दिलं जातं.
हम्म.
आणि ते सर्टिफिकेशन देण्यासाठी एक अट त्यांनी घातलेली आहे की तुमची ती शैक्षणिक संस्था तुम्ही ज्या विद्यापीठाशी संलग्नित आहात त्या विद्यापीठाला कायमस्वरूपी संलग्नित असले पाहिजे.
हम्म.
म्हणजे तुम्हाला विद्यापीठाचं कायमस्वरूपी संलग्न मिळालं पाहिजे. ते संलग्नता तुम्हाला मिळाली तर तुम्ही विद्यापीठ अनुदान आयोगाचं 2F 12Bचं सर्टिफिकेशन मिळवू शकतात. आता विद्यापीठाचं कायम संलग्नता मिळायची असेल तर त्यासाठी तुम्हाला गुणवत्ता आणि तुमचे शैक्षणिक धोरण जे आहे त्या महाविद्यालयाचं, त्या महाविद्यालयाने ठरवलेलं, त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी ठरवलेलं, ह्याच्यावरती तुम्हाला भर द्यावा लागतो. जी विद्यापीठाची तज्ज्ञ कमिटी येते त्याचं पूर्ण परीक्षण केलं जातं आणि त्यानंतर तुम्हाला कायम संलग्नता द्यायची की नाही याचा निर्णय होतो.
वा.
त्याचप्रमाणे नॅक असेल, आता प्रत्येक इन्स्टिट्यूट बऱ्यापैकी शासनाने त्यांना कंपल्सरी केलं आहे की प्रत्येक संस्थेने नॅकचं ॲक्रेडिटेशन घेतलं पाहिजे. पण फक्त नॅकचं ॲक्रेडिटेशन हाही गुणवत्ता दाखवेल असं नाही. नॅकचं ॲक्रेडिटेशन घेताना ग्रेड व्यतिरिक्त त्या संस्थेला किती CGPA मिळाला आहे हाही तुम्ही बघितला पाहिजे. साधारणपणे 3 किंवा 3पेक्षा जास्त CGPA ज्या शैक्षणिक संस्थेला असतो ते गुणवत्तेच्या दृष्टीने आपण त्यावरती रिलायबल, ज्यावरती आपण विश्वास ठेवू शकतो असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी, पालकांनी हेही बघितलं पाहिजे का नॅकच्या ग्रेड मिळत असताना त्यांनी विचारलं पाहिजे CGPA किती आहे तुमच्या संस्थेला, किती CGPA score आला, मग तो 3 आहे का 3पेक्षा जास्त आहे की 3पेक्षा कमी आहे. 3पेक्षा कमी असेल तर निश्चितच तिथं सुधारणेला खूप सारा वाव आहे. तिथे तिथली सिस्टीम जी असेल, शिक्षणाची पद्धती असेल, त्यामध्ये वाव आहे, म्हणून त्यांना तो 3पेक्षा कमी असतो. आणि जेव्हा 3 किंवा 3पेक्षा जास्त असतो तर ते आपण असं म्हणूयात की जे काही विद्यापीठाला, जे काही शासनाला अपेक्षित आहे त्यानुसार त्या संस्थेचं ध्येय धोरण चालू आहे आणि ते व्यवस्थित मार्गक्रमण करतायत, अशा पद्धतीने आपण अशा संस्थेची निवड केली पाहिजे. त्यानंतर त्या ठिकाणी असणारा स्टाफ असेल, मग त्या शिक्षक असेल, शिक्षकेतर कर्मचारी असेल, याचाही आपण विचार केला पाहिजे.
हम्म.
मग शिक्षक आहेत तर शिक्षकांची संख्या ठरवून दिलेली आहे विद्यापीठाने, AICTने. एका विद्यार्थ्यामागं शिक्षकाचं किती प्रमाण आहे हा विचार आपण केला पाहिजे. त्यासोबतच त्या शिक्षकांचे आपण बघितलं की किती रिसर्च पब्लिकेशन्स त्यांचे पब्लिश झालेले, कारण शिक्षणाव्यतिरिक्त शिक्षकांना जर गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायचं असेल तर त्या शिक्षकाचं देखील रिसर्चमध्ये कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे, त्याचं अकॅडमिक्समध्ये कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. जे काही विद्यापीठाचे अकॅडमिक प्रक्रिया चालते त्याच्यामध्ये त्याचा सक्रिय सहभाग असला पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी ज्या काही चालू घडामोडी आहेत या चालू घडामोडींसाठी कितपत संधी उपलब्ध करून दिल्या जातील अशा महाविद्यालयाचा मी विचार केला पाहिजे. त्या ठिकाणी नियमित अंतरावरती विद्यार्थ्यांसाठी सेमिनार्स ऑर्गनाईज केलेले पाहिजेत, कॉन्फरन्सेस ऑर्गनाईज केलेले पाहिजेत, इंटरनॅशनल एक्सपोजर विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे. मला सांगताना अभिमान वाटतो की माझ्या पायरन्समध्ये आम्ही 2022 साली इंटरनॅशनल कॉन्फरन्स ऑर्गनाईज केली होती प्रवेश युनिव्हर्सिटी अमेरिकेसोबत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या गोष्टींचा आपण विचार करून अशी संस्था निवडली पाहिजे जेणेकरून माझा सर्वांगीण विकास होईल. मी जे काही माझं ध्येय निवडलेलं आहे करिअरच्या दृष्टीने असेल, जॉब ऑपॉर्च्युनिटीजच्या दृष्टीने असेल, ते मला फुलफिल करता येईल आणि त्यासोबत माझ्या पालकांच्या खिशालाही ते परवडेल. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी माझी चांगलं MBA college असेल तुमच्या भाषेत किंवा MBA institute असेल त्याचा विचार करायला हवा.